आज आपण अगदीच क्रिस्पी कुरकुरीत भेंडी फ्राय कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं पाव के जी भेंडी घेतलेली आहे. अगदीच हिरवीगार आणि कोवळी भेंडी घेतलेली आहे. भेंडीचा पदार्थ कधीही कोणताही बनवताना याला मस्तपैकी धुवून आणि कोरड्या कपड्याने पुसून पूर्ण भेंडी कोरडी करून मगच वापरायला घ्यायची. आता मी भेंडीचा समोरचा आणि पाठीमागचा दोन्ही भाग कट करून काढलेला आहे आणि आता याला उभा लांब असा काप द्यायचा आहे आणि दोन पार्ट करायचे त्या भेंडीचे आणि आणखीन मधून परत कट करायचा आपण याला. एका भेंडीचे म्हणजे चार पार्ट करायचे आपण, असे चार स्लाइस बनवायचे. आता सगळ्या भेंडी मी असेच करून कट करून घेते. तुम्हाला जर तुम्हाला जर का हे थोडंसं टाईम टेकिंग प्रोसेस वाटत असेल ना तर तुम्ही टी व्ही बघत बघत किंवा मुलांचा अभ्यास घेत घेत हे करू शकता. अगदीच मस्त बनवून तयार होते. असे सगळे पीसेस करून घ्यायचे याचे. आता मी इथं सगळी भेंडी अशीच कट करून घेतलेली आहे पहा. मुलांसोबत गप्पा मारत मारतच माझी ही भेंडी कट करून झाली. आता आपण थोडेसे मसाले टाकून याला मॅरिनेट करायचं आहे. दोन चमचे मी तांदळाचं पीठ टाकत आहे. तांदळाच्या पिठाने अगदी क्रिस्पीनेस येतो भेंडीला. आणि दोन चमचे बेसन पीठ टाकत आहे. बेसन पिठामुळे मस्त बाइंडिंग येतं. आता थोडेसे मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद टाकत आहे मी आणि लाल तिखट टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. एक ते सव्वा चमचा टाकत आहे मी लाल तिखट. अर्धा चमचा धनेपूड टाकूया आपण यामध्ये. चवीनुसार मीठही टाकूया आपण आणि थोडासा अर्धा लिंबू पिळायचा आहे आपण यामध्ये. भेंडीमध्ये लिंबू पिळल्यामध्ये लिंबू पिळल्यामुळे जोही भेंडीमध्ये जो असा चिकटपणा असतो ना तो कमी होण्यास मदत होते. भेंडी चिकट होत नाही अजिबात. आणि कधीही लिंबू पिळताना हात असा मध्ये घेऊनच पिळायचा लिंबू, म्हणजे त्याचे बी पडणार नाहीत खाली. मस्त असं मिक्स करून घेऊया आपण याला, हातानेच मी मिक्स करूया. मस्त कोटिंग येतं सगळ्या सगळ्या भेंडीला. आता यामध्ये जो मॅगी मॅजिक मसाला भेटतो ना तो मी ॲड करत आहे. या मसाल्यामुळे अगदीच टेम्पटिंग टेस्ट येणार आहे आणि मुलंही अगदी आवडीने खाणार आहेत हा मसाला टाकल्यामुळं. मस्त असं मिक्स करून घेऊया. पहा भेंडीला पुढून आणि पाठीमागून मस्त असं कोटिंग आलेलं आहे बेसनचं आणि तांदळाच्या पिठाचं. आता तेल गरम झालेलं आहे का पाहू. एक अगोदर मी टाकून बघते. तापलेलं आहे तेल आपलं छान. आता सगळी भेंडी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि एकाच ठिकाणी टाकायची नाही आहे आपण भेंडी, अशी पूर्ण तेलामध्ये पसरवून पसरवून टाकायची, म्हणजे चिटकून बसणार नाही एकाच ठिकाणी खूप जास्त. मीडियम टू हाय हीटवरती आपण याला तीन ते चार मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे. तीन ते साडेतीन मिनिटात होऊन जाते. मस्त असं कुरकुरीत बनवून घेऊ आपण. कधी संध्याकाळच्या वेळेस वरण भातासोबत किंवा फक्त डाळ खिचडी असेल तर त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे.
किंवा इव्हनिंग स्नॅक्ससाठी सुद्धा तुम्ही ही भेंडी बनवू शकता. मुला मुलं देखील खूप आवडीने खातात. मी सगळीच भेंडी इथं फ्राय करून घेते. तुम्हाला जर का आपल्या रेसिपीज आवडत असतील तर माधवीज प्लेटरला नक्की सबस्क्राईब करा तुम्ही आणि लाईक, शेअर आणि कमेंटही करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर तिथं खाली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे मी कधीही नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन भेटेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस नाही करणार. मस्त अशी कुरकुरीत भेंडी आपली इथं बनवून तयार आहे. एक कट करून दाखवते मी तुम्हाला. अगदीच मस्त क्रिस्पी बनलेली आहे. याच्यासोबत तुम्ही थोडंसं लिंबू पिळूनही खाऊ शकता, अगदी मस्त टँगी टेस्ट येते. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.